भारत आज हिंद प्रशांत क्षेत्र आणि ग्लोबल साऊथचा महत्त्वाचा आणि विश्वासार्ह भागीदार असून या नात्यानं जागतिक चर्चेला आकार देण्याचं सामर्थ्य भारतात आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत चाणक्य संरक्षण परिसंवादात बोलत होते. भारत जेव्हा सामर्थ्य, सुरक्षा आणि विकासाच्या वाटेवर वाटचाल करतो तेव्हा साऱ्या जगाला अनेक बाबतीत त्याचा लाभ मिळतो, कारण स्थिर भारत जागतिक अर्थव्यवस्थेच्या स्थैर्यासाठी योगदान देतो. सशक्त, सुरक्षित आणि विकसित भारत जागतिक शांततेला आणि मानवहिताला बळ देतो आणि कल्याणकारी शक्ती म्हणून कार्य करतो, असंही ते म्हणाले. अशा भारताची भक्कम उभारणी करण्यात आपल्या धैर्यशाली, शिस्तशीर आणि वचनबद्ध अशी आपली सुरक्षा दलं देशाचा कणा म्हणून काम करत आहेत, अशा शब्दात सिंग यांनी सैन्य दलांचा गौरव केला. भविष्यातल्या आव्हानांसाठी सैन्य दलांना सुसज्ज करण्याच्या उद्देशानं सरकार अनेक पावलं उचलत आहे. सीमा आणि सागरी पायाभूत सुविधा बळकट करत आहे. अद्ययावत तंत्रज्ञानाच्या मदतीनं सैन्य दलांचं आधुनिकीकरण होत आहे, असं ते म्हणाले. संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भरता आणून विविधांगी लाभ देशाला मिळवून देण्याचे सरकारचे प्रयत्न सुरू आहेत, असं सिंग यांनी यावेळी सांगितलं. आगामी नगर परिषद आणि